हाय गाईज, Arni मम्माच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे सुक्का चिकन. सुक्का चिकनची रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर भेटूयात आपण लवकरच चिकनची रेसिपी मी कशी करते ते बघायला. हे बघा, चिकन आणलं आहे मी. तर आता बनवूयात आपण सुक्का चिकन. पण आता चिकन जरा धुवून घेऊयात. चिकन धुवून झालेलं आहे. Then मग त्याच्यासाठी आता मी पेस्ट करत आहे. त्याच्यासाठी मी घेतली आहे कोथिंबीर, अद्रक, मिरची आणि कढीपत्ता. स्वतःची आपण पेस्ट करून घेऊयात. पेस्ट करून झाल्यावरती मी पुढची रेसिपी तुम्हाला सांगते. त्याला मग सुक्या चिकनसाठी आपल्याला आहे ना मॅरिनेट करायला लावून ठेवावी लागेल अर्धा पाऊण तास. त्यानंतर मला फोडणी द्यावी लागेल. ओके, ही बघा, ही पेस्ट रेडी आहे आपली. तर आता पेस्ट आपण त्याला लावून मॅरिनेट करायला ठेवूयात, मसाले वगैरे टाकून. ओके, सगळे इन्ग्रेडियंट्स लावून घेऊयात. थोडंसं मीठ टाकते. मीठ टाकून झाल्यावरती मी टाकणार आहे हळद. हळद टाकून झाली, आता आपण लावतोय पेस्ट लावून घेऊयात. Then त्याच्यानंतर आपण बाकीचे मसाले टाकूयात. हा सुका चिकन, तर थोडंसं पाणी घेऊया आपण. तर हे मिक्स करून लावून घेऊयात, नंतर वरून मसाले टाकूयात. हे बघा, हे झालं आता माझं मिक्स करून. मसाले दुसरे टाकायचे मग आता आपण टाकूयात मालवणी मसाला आमचा 1 चमच आणि थोडासा वरती टाकते, because आज मी चिकन मसाला पण टाकणार आहे. ही आहे धना पावडर, गरम मसाला. धना पावडर आपण 1.5 स्पून टाकूयात. आपण गरम मसाला टाकूयात अर्धा स्पून. गरम मसाला थोडा गरम असतो म्हणून मी अर्धा स्पून.
बघूया चिकन मसाला टाकून कशी चिकनची टेस्ट येते. मी जास्त हे मसाले यूज नाही करत, आपल्या घरच्या मसाल्यांनीच आपण केलेलं टेस्ट चांगली येते असा माझा अंदाज आहे. अंदाजे तुम्ही टाका चिकन मसाला. हे बघा, मी एवढाच टाकते, जास्त नको आहे कारण का मला जास्त तिखट नको आहे, मम्मीला आम्हाला थोडं टेस्टला द्यायचं. आता हे सगळं मिक्स करून घेते. दही टाकून थोडं हे मिक्स करून घेते मी. 4 स्पून आणि हे टाकते 5 स्पून. आता हे मिक्स करून घेऊयात आपण सगळं. मी तुम्हाला सांगितले मी इन्ग्रेडियंट्स सगळे किती यूज केलेत ते. चिकन मसाला फक्त मी किती स्पून टाकलाय ते नाही सांगितलं, because ते मी माझ्या अंदाजाने टाकलंय. तसं तुमचं चिकन किती असेल त्या अंदाजाने तुम्ही चिकनचा मसाला त्याच्यात मिक्स करा. जर तुम्हाला काही इन्ग्रेडियंट्स किती स्पून टाकले, काय टाकले ते जर पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की विचारा, मी तुम्हाला रिप्लाय करेन. प्रॉपर मिक्स करून घ्या, सगळीकडे मसाले लागले पाहिजे. तर हे झालेलं आहे. तर आपण वरून टाकूया जराशी जिरा पावडर. टेस्टसाठी थोडी जिरा पावडर टाकते, ती पण सेम मी 1.5 स्पूनच टाकणार आहे. तुमच्यावर आहे, तुम्हाला नसेल टाकायची तर नाही टाकली तरी चालेल, पण मी टाकते म्हणून मी टाकते.
वेगळा फ्लेवर.
हा एक थोडा वेगळा फ्लेवर येतो म्हणून टाकला आहे. पायल, तुला कसं वाटलेलं त्या दिवशीचं चिकन बनवलं?
खूप भारी झालेला.
पायलचं रिव्ह्यू घेताना आमचा माईकचा थोडा इश्यू झालेला, सो आम्हाला रिव्ह्यू घेताच नाही आलेला, म्हणून मी तिला आता विचारते कसं वाटलेलं तुला ते. मिक्स केलंय, तर हे आपण थोडं मॅरिनेट व्हायला ठेवूयात. अर्धा ते पाऊण तास मॅरिनेट झालं ना प्रॉपर, सो मग त्याला टेस्ट थोडी भारी आहे. मग मी तुम्हाला आता फोडणी लावताना दाखवीन काय काय यूज करणार आहे ते. फोडणी नॉर्मल लावीन मी, त्याच्यानंतर बघा मग कसं झालंय माझं चिकन ते मला सांगा तुम्ही नक्की. आता आपण चिकन फोडणीला टाकूयात. हे बघा, चिकनसाठी मी आता तेल टाकलंय फोडणीसाठी. Then आता मी फोडणी देणार आहे लसूण आणि कढीपत्त्याची. हे लसूण आपण फोडणीला टाकूयात. हे बघा, तेल जास्त तापलंय तर पटापट परतून मी आता चिकन पण फोडणीला टाकेन. हा कढीपत्ता पण टाकून घेते.
लसूण हे बघा फ्राय होतोय. मॅरिनेट केलेलं चिकन हे बघा, मॅरिनेट केलेलं चिकन आता झालंय व्यवस्थित. सो आपण आता फोडणीला टाकूयात. थोडंसं आपण पाणी टाकूयात, कारण का सुक्का चिकन करायचं आहे आपल्याला, जास्त पाणी नको टाकूयात. हे बघा, नंतर मी पाणी पूर्ण आटवून घेणार आहे गाईज, कारण का मला प्रॉपर सुक्का चिकन पाहिजे. ते शिजण्यासाठी म्हणून मी थोडंसं पाणी टाकलं. हे बघा, आपण सकाळी मगाशीच सगळे इन्ग्रेडियंट्स टाकून घेतलेले, तर मी आता फक्त फोडणी दिली आहे. तर हे झाल्यावरती मी तुम्हाला सांगते कसं झालंय, काय झालंय. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल तर कोणाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये विचारा, मी रेसिपी तुम्हाला आवर्जून सांगेन. हे बघा, शिजायला ठेवूयात आता. आता मी चिकन शिजत ठेवते. त्याच्यावर थोडं डिश ठेवून आपण थोडं थोडं पाणी ठेवूया, म्हणजे शिजेल ते पटापट. शिजतंय चिकन. आता याच्यातलं पूर्ण पाणी मी आटवणार आहे. शिजलं तर आहे, कारण का मला पूर्ण प्रॉपर सुका चिकन करायचं ना, म्हणून मी आटवणार आहे. ओके गाईज, मस्त सुगंध येतोय. हे बघा मंडळी, आपला सुक्का चिकन रेडी झालंय, बघू शकता तुम्ही. 2 लेग पीस अख्खे ठेवलेत. हे बघा लेग पीस काय भारी वाटतंय, मस्त एकदम सुगंध पण भारी येतोय. प्रॉपर सुक्का चिकन झालंय बघा. थोडीशी कोथिंबीर टाकूया. सुक्का चिकन आपलं रेडी आहे. माझी तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.